तर ओम साईराम सर्वांना. तर मी तुमचा लाडका vihan प्रशांत आणि कसं सर्वे तर मजेतच असणार. तर आज आम्ही चाललो वेलासला वाजवाय, म्हणजे भजन भजन मंडळाला वा वाजवायला चाललो आहे. तर त्याच गेल्या ब्लॉगमध्ये मी सांगितलेला, त्याच काकांनी मला बोलवलेलं आहे. तर कसं काय होते मी तुम्हाला दाखवतो. आणि आज आम्ही तिघे नाही तर पंकजका आणि राजदादा आणि मी आणि पदका पण हे सोबत जातात आणि पप्पा. तर कसा काय मी पुढं दाखवतो. आणि आता मी चाय पितो. बघा इथं चाय बी रेडी आहे. आणि माझा छोटा भाऊ,
Hello guys, welcome to blog. अभी हम जा रहे हैं वेदस को वाजवने को. मेरा भाव
हा भाव नाहीत माझा वाजवायला, तर मी, पप्पा, पदवका आणि पंकजका आणि राजदादा चाललो आहे. तर मम्मा पण तिकडं आहे, बघा दाखवतो तुम्हाला. ही माझी मम्मा. हे आता चाय बनवते बघा. इकडे भात ठेवलेला आहे.
पवन की नहीं है.
हा पवन केण्याचा फॅन आहे सध्या बघा, पण त्याला काय खेळताना नाही येत. तर आता मी कीबोर्डमध्ये ट्यून वगैरे भरतो आणि मग तुम्हाला पुढचा काय दाखवतो. तर फायनली आता आम्ही निघालो, सर्व आले तर राजा वगैरे पप्पा न्यायला गेलेले. हे बघा इकडे भात.
ही पंकजाकांची गाडी. तर कसा काय मी तुम्हाला पुढे दाखवतो. तर फायनली आता मी निघालोय हो. पंकजाका वगैरे आले बघा.
अर्धाच नाही खेळलो मी.
हॅलो हॅलो,
काय लावड्या.
हाय काय?
तिकडे पण आहेत पांढऱ्या का?
हॅलो.
पांढऱ्या का आहेत? बा- बाबूचे बाप्पा, बाबूचे बाप्पा, बाबूचे बाप्पा येते बघा.
बाप्पा इथं बसले.
बरेच दिवसांनी आपल्या ब्लॉक मध्ये आले.
आपण आज कशाला चाललोय? भजनाला.
भरणा
भजनाला डबल वारी आहे.
डबल वारी आहे.
भरणा डबल डबल भरणा.
हा, डबल वारी. साईराम.
ओम साईराम.
साईराम.
हो, साईराम.
तर तुम्हाला पुढचा कसा काय मी तुम्हाला दाखवतो.
रात्रीचे बारा वाजले.
आज आम्ही फोर व्हीलर्स काढली हो. हाय हाय तेवीस हाय.
हो, काहीतरी गेला बघ.
विमल नाही खात मी.
होय, ये बागाची बघितली.
देत नाही मी लहान पोरांना, लहान पोरांना देत नाही.
आता मला हो.
देख, रा, राहता आता गाणे बोलतोय. घे.
राजा गाणे बोलते बघा.
बोल ना, गाणं बोल ना.
तू पहिला बोल, नंतर मी बोलतो. बोल. मी निघालो, तुम्ही येता का?
तुम्ही येता का?
ओम साईराम.
ओम साई आहे. हा, कुठे चाललाय? काय रे अंदा नाही.
डायरेक्ट आज गाडी घेऊन ये बघा.
माझ्या मायेच्या वेठीला तुम्ही येता का?
आईला पंकज शेटनी बरी घेतला नाही, आईला टेन्शन नाही आपल्याला.
धाडलं बोलवून जणू साईन ए मना पालखी घेऊन गेली त्यान आज्ञा मला, मी
या बाईक वर बोलत होता ना हा.
हा.
निघालो.
आता काय बाईक वर जायचं?
ते बाईकवर कसे यार, मला म्हणतो गाडी का.
तर आता आमचा पेट्रोल वगैरे टाकून झालाय. तर आता पंकज पंकजकाने गाडी सोडली आणि बजका चालवतात बघा. आणि पाठी सर्व बसले. तर आता आम्ही घरनं पण जेवून नाही आले. तर आता आम्ही मध्येच कुठेतरी थांबतो जेवायला. तर मी तुम्हाला डायरेक्ट जेवताना भेटतो. आम्ही दिवेआगरला थांबलोय मा हॉटेलला बघा, इथं थांबलोय. आता आम्ही इथं खेपसा घेतो, तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन. तर आता आम्ही माऊ हॉटेलवरनं खेपसा पार्सल घेतलाय. तर फुल गर्दी होती माऊ हॉटेलला, म्हणून आम्ही खेपसा पार्सलच घेतलाय. तर आम्ही मस्तपैकी इकडं आता कुठं जागा नव्हती, मग आम्ही इथं रोडवर बसलोय. मस्त गार हवा लागते. तर इथं टोल नाक्यावर आम्ही इथं थांबलोय बघा.
आता आम्ही पियायला बसणार आहोत पुढं.
तर आता मी तुम्हाला पुढं दाखवतो.
काय
हे चल, जायचं आहे.
तर आता मी जेवतोय.
बँक खाते रिकाम आहे.
तर तुम्ही पण या जेवायला आता.
फोन करतात, अकाउंट नंबर वगैरे.
तर आता आम्ही वेलासला पोहोचलोय हे बघा.
की ज्ञान भरित पिकली क्षेत्रे की बळ भजन करती सरोवरे संतर्पे भरली भोरा की भवजल गाल प्रभंजन
तर आज आम्ही इथं वाजवणार बघा, पूर्ण इथं देऊळ आहे. तुम्ही आता आतमध्ये जातो.
अज्ञान तिमिर तिमिर छेदक किरण जोका महा मदगज विदायक पंचानन मसर कंदन राम. राम विजय ग्रंथ सगळे वैरागर साई करते गती अपार की तुम्ही अंगीकारावे वारंवार काशी अशी प्रार्थावे. आय कमल कोशिका मकरंदवरा हे लगे सांगावे भ्रमरा राजहंसाशी घे मुक्तारा. ऐसे किमर्तल पार्थावे राम. शीतळ होई चंद्रमंडळा कासया सांगावे वेळा मित्राशी प्रकाश हा गळा पाडितासी या म्हणावे. संताशी धरा क्षमा शांती ऐसे वदे तो मंदमती प्रेमयाची परिभक्ती सांगावे नलगेती राम. तैसे पंडित तुम्ही ज्ञान घन करा सतस राम कथा श्रवण हे वारंवार.
तर आता आम्ही सामान लावतो, तुम्हाला दाखवतो सर्व काही. तर देवळात सामान लावतो आम्ही आता.
विनम्र अभिवादन करून आणि महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण जगदाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यांना मानाचा मुजरा करून श्री काळभैरवनाथ कलामंच सादर करीत आहोत. भावगीते, भक्तिगीते, गवळण, पोवाडा, साईगीते, गीतांची सुरेल मैफिल, संगीत रजनी, संगीत रजनी, गायक व वादकांची संगीतमय रजनी, संगीत रजनी. प्रथमतः हा कार्यक्रम सादर करण्याची आम्हाला संधी दिली त्याबद्दल राधाकृष्ण काळभैरवनाथ मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि सर्व ग्रामस्थ तसेच महिला मंडळ यांच्या यांना धन्यवाद देऊन कार्यक्रमाला आम्ही सुरुवात करीत आहोत. तत्पूर्वी आमच्या आपणा सर्वांना परिचित आहेत तरी पण एकदा आमच्या गायकांची, कलाकारांची थोडक्यात ओळख करून देतो. आमच्या ह्या संगीत रजनीचे ज्येष्ठ गायक दीनानाथ नाईक, तसेच त्यांच्या बाजूला आहेत संतोष बुवा रहाटे, जयमाला नाईक, मनीषा शिलकर आणि आविष्कार झगडे. तसेच ह्या कार्यक्रमाला खास एक बालकलाकार इथे आम्ही ह्या कार्यक्रमासाठी उपलब्ध केलेला आहे. खरोखर आपण त्याचं कौतुक करालच. इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे आणि हा कीबोर्डसाठी साथ करतोय असा vihan जाधव, आणि माझ्यासमोर आहेत रवींद्र झगडे पकवाज साथ आणि मी स्वतः स्नेहल कुमार नाईक. तर थोडक्यात आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय.
प्रथमतः कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण त्या विघ्नहर्त्या गणपती बाप्पाच्या पूजनाने करत असतो. मग एखादं शुभकार्य असो, लग्नविधी असो, तसेच आम्ही सुद्धा ह्या कार्यक्रमाची सुरुवात ह्या विघ्नहर्त्याला मानवंदना आमच्या या गीतामधून देणार आहोत. प्रथमतः आमच्या या कार्यक्रमाचं प्रथम गीत सादर करीत आहेत आमचा संगीत रजनीचा नवोदित गायक आविष्कार, तू सुख करता.
सुख करता तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, तू सुख करता तू दुःख हरता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. ओंकारा तू तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक. आ आ ओंकारा तू तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक, मंगलमूर्ती तू भवतारक, सर्वसाक्षी तू.
करुणा करा जग जागवा शंभो शंकरा, करुणा करा जग जागवा शंभो. अंधार आलोकवा द्यावा प्रकाश नवा, अंधार आलोकवा द्यावा प्रकाश नवा. चराचर उजळाया चैतन्याची ज्योत चेतवा हे शिवा, चराचर गोंधळाया चैतन्याची ज्योत जय जगा हे शिवा शंभो शंकरा करुणा करा जगदारवा शंभो. ब्रह्मादिनी अंगणे मानावरी गोधने, ब्रह्मादिनी अंगणे मानावरी गोधने, आठवला समंत उतारे भीमनामवा हे शिवा, आठवला समंत उतारे भीमनामवा हे शिवा. शंभो शंकरा करुणा करा जगदारवा शंभो.
बांगड्याची माळ भीमावानी डोळ, उभी हाय नदीच्या काठाला हो, उभी हाय नदीच्या काठाला. लखाबाय पोतराज आलाय भेटीला, पोतराज पोतराज आलाय भेटीला. लखाबाय पोतराज आलाय भेटीला. गळ्यामध्ये माळ दिसे किती छान, गळ्यामध्ये माळ दिसे किती छान, सेंदूर लाविल्या अंगाला हो, सेंदूर लाविल्या अंगाला. भक्त हे आले भेटीला बजरंगा, भक्त हे आले भेटीला. देवाचं रूप माझ्या दिसे किती छान, देवाचं रूप माझ्या दिसे किती छान.
देवाचं रूप माझ्या दिसे किती छान, देवाचं रूप माझ्या दिसे किती छान.
देवाच्या कृपेने धन्य तेची झाले, देवाच्या कृपेने धन्य तेची झाले.
देवाच्या कृपेने धन्य तेची झाले, देवाच्या कृपेने धन्य तेची झाले.
मारुती म्हणती कुणी हनुमंत, मारुती म्हणती कुणी हनुमंत, उभावे आज गावाला, ओ उभावे आज गावाला. बजरंगा भक्त हे आले भेटीला, बजरंगा भक्त हे आले भेटीला, बजरंगा भक्त हे आले भेटीला. देवाच्या दर्शनाला जे जे कोणी आले, देवाच्या दर्शनाला जे जे कोणी आले,
देवाच्या दर्शनाला जे जे कोणी आले, देवाच्या दर्शनाला जे जे कोणी आले.
देवाच्या कृपेने धन्य तेची झाले, देवाच्या कृपेने धन्य तेची झाले.
देवाच्या कृपेने धन्य तेची झाले, देवाच्या कृपेने धन्य तेची झाले.
सदा भक्तासाठी उभा राहे पाठी, सदा भक्तासाठी उभा राहे पाठी, रक्षण त्याचे कराया, ओ रक्षण त्याचे कराया. बजरंगा भक्त हे आले भेटीला, भक्त हे आले भेटीला बजरंगा, भक्त हे आले भेटीला. लंकेत जाऊन या सीता शोध केला, लंकेत जाऊन या सीता शोध केला.
लंकेत जाऊनिया सीता शोध केला, लंकेत जाऊनिया सीता शोध केला.
रावणाची लंका पहा जाळून आला, रावणाची लंका पहा जाळून आला.
रावणाची लंका पहा जाळून आला, रावणाची लंका पहा जाळून आला.
हो बघा मंडळी, या भूतळावर खरा भक्त कोण असेल तर तो हा मारुती राया आहे. भक्तीचा महिमा सगळ्या जगाला दाखवून दिला तो हा मारुती राया. लंकेत जाऊन या सीता शोध केला, रावणाची लंका पहा जाळून आला. भक्तीचा महिमा दावी साऱ्यांना, भक्तीचा महिमा दावी साऱ्यांना, छाती फाडून द्यावया हो, छाती फाडून द्यावया. बजरंगा भक्त हे आले भेटीला, बजरंगा भक्त हे आले भेटीला, बजरंगा भक्त हे आले भेटीला. हनुमान जन्माचा होतो आहे सोहळा, हनुमान जन्माचा होतो आहे सोहळा.
हनुमान जन्माचा होतो आहे सोहळा, हनुमान जन्माचा होतो आहे सोहळा.
नर नारी भक्त पहा आनंदाने गोळा, नर नारी भक्त झाले आनंदाने गोळा.
नर नारी भक्त झाले आनंदाने गोळा, नर नारी भक्त झाले आनंदाने
हो बघा, आज या ठिकाणी वेळास गावात हनुमान जन्माचा सोहळा मोठ्या आनंदात पार पाडला जात आहे आणि थाटात पार पाडला जात आहे. भक्तजन पहा, नर नारी सर्व देवाच्या भक्तीत तल्लीन झाले आहेत. आम्ही या मारुती रायाच्या चरणी अशी प्रार्थना करीत आहोत की हे परमेश्वरा, तुझ्या सर्व भक्तांना निरोगी दीर्घ दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या जीवनात सुख समृद्धी ऐश्वर लाभू दे आणि या त्यांच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होऊ देत, हीच मी या मारुती रायाच्या चरणी मागणं मागत आहे. ओ हनुमान जन्माचा होत आहे सोहळा, हनुमान जन्माचा होत आहे सोहळा, हनुमान जन्माचा.
होतो आहे सोहळा, हनुमान जन्माचा होतो आहे सोहळा.
नर नारी भक्त झाले आनंदाने गोळा, नर नारी भक्त झाले आनंदाने गोळा.
नर नारी भक्त झाले आनंदाने गोळा, नर नारी भक्त झाले आनंदाने गोळा.
आविष्कार विनवी तुम्हा बजरंगा, आविष्कार विनवी तुम्हा बजरंगा, सुखी कराया सकळा, ओ सुखी कराया सकळा. बजरंगा भक्त हे आले भेटीला, बजरंगा भक्त हे आले भेटीला, बजरंगा भक्त हे आले भेटीला. ओ गळ्यामध्ये माळ दिसे किती छान, गळ्यामध्ये माळ दिसे किती छान, सेंदूर लाविल अंगाला, ओ सेंदूर लाविल अंगाला. बजरंगा भक्त हे आले भेटीला, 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 बजरंगा भक्त हे आले भेटीला.
मी निघालो, तुम्ही येता का?
माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडन बोलावण जणू साईच ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्याने आज्ञा मला, मी निघालो.
सुखचित्र नवे दिसते मजला, सुखचित्र नवे मी संसार माझा देखिते दिसते मजला, सुखचित्र नवे. प्रीत तुझी माझी फुलावी या फुलत्या वेलीवरी, भावमुखे मुखात यावे गंध जसा सुमनांतरी, शब्दाविना मन भावना, शब्दाविना मन भावना, अवघात मी तुझ सांगते दिसते मजला, सुखचित्र नवे मी संसार माझा देखिते दिसते मजला, सुखचित्र नवे. हात तुझा हाती असावा, गाठ तुझी जन्मांतरी, मी तुझिया मागून यावे, आसही माझ्या उरी तुझ संगती क्षण रंगती, तुझ संगती क्षण रंगती, निमिषात मी सुख पाहते दिसते.
मजला सुखक्षेत्र नव्हे मी संसार माझा
तर आता आमचा कार्यक्रम आटपला आणि आता आम्ही पॅकअप करते सर्व इकडं. आता चाय बी पिऊ.
ब्लॉग बनवला ना. चहा पाणी घेताना.
मी त्यांना विनंती करतो.
इकडे इकडे उभे राहा.
तर आता आमचा कार्यक्रम वगैरे आटपला, तर आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालोय. तर सर्व इकडे झोपलेत पाठी आहे बघा दोघे जण. पंकज काका पण ड्रायव्हिंग करतात, हे बघा, त्यांना पण खूप झोप आलाय. तर हे बघा इथं पजवतोय.
काय जवळ वाट नाव माझी.
तर आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालोय. तर मी मला पण खूप झोप आलाय. तर मी आता हा ब्लॉग इथं गाडीचाच एंड करतो आणि दुसऱ्या ब्लॉगला भेटतो.